झाली. झालं फायनल. दूध किती निघालं? सतरा. मोजायचे सतरा. सतरा मोजा, भरूनच येतो लगेच. सतरा मोजा, सतरा रांजण भरवायचे बरं का. मानेपासून वर इंद्रिय पाच आणि मानेपासून खाली पाच, पाच आणि पाच दहा. वरच्यांचं नाव आहे ज्ञान इंद्रिय आणि खालच्यांचं नाव आहे कर्म इंद्रिय. म्हणजे कर्म इंद्रिय पाच आणि ज्ञान इंद्रिय पाच, पाच आणि पाच दहा. आणि हे शरीर पंचमहाभूताचं आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. पाच त्रिक पंधरा, मन आणि बुद्धी सतरा. भरले सतरा रांजण. भर पुढं पुढं अवघड बरं का अजून ते मानत आलो. सतरा सतरा भरले का? भरले. आता दूध उरलंय, उरलं दूध किती उरलंय? बारा हत्ती पेले तरी उरलंय. एवढं दूध मुंगीच आहे. आता ते बारा हत्ती ऐका. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार, सहा. आशा, इच्छा, वासना, तृष्णा, मनीषा आणि कल्पना, सहा सहा बारा. मुंगी झाली, शिंगे झाली, तिचे दूध किती? सतरा रांजण भरून उरले, पेले बारा हत्ती. आता हा प्रश्न ज्ञानोबारायाला विचारू. हा प्रश्न ज्ञानोबारायाला विचारायचं. काय म्हणलं? एक एकाला विचारू. ज्ञानोबारायाने लगेच सांगून टाकलं. पुढे सांगितलं हरिपाठात. पोरं सगळे इकडे लक्ष द्या. हरिपाठात सात, बोला बोला तोंडाने बोला, सात पाच तीन दशकांचा सावध राहा बरं का. सात पाच तीन दशकांचा मेळा मोजा आपण. पहिले किती आहेत? सात. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी, सात. पुढचं पाच. प्राण, अपान, व्यान, उदान, समान, सात पाच. पुढे बोला. तीन. रजगुण, तमगुण, सत्वगुण. पुढे बोला. गेलं बाबा, शब्द सोडून दिला तुम्ही, मेळाच लगेच आला. दशकांचा मेळा म्हणजे वथुने इंद्रिय पाच, इथून खाली पाच, पाच आणि पाच दहा, सात पाच तीन दशकांचा. नाथ बाबाला विचारू. माऊलीने इकडे सांगितलं सात पाच तीन दशकांचा मेळा. आणि इकडं असं होतं, सतरा जण भरले आणि बारा हत्ती पेले. आता हा प्रश्न नाथ बाबाला विचारू. नाथ बाबा डायरेक्ट असं म्हणलेच नाही. नाथ बाबाने डायरेक्ट ठोक आकडा सांगितला, पंचवीस तत्वाचं शरीर आहे. किती? आता पंचवीस मोजायचे तुम्हाला. पहिलेच गेले डोक्यातून तो वरून पुढे सांगा. हा, आता पंचवीस तत्व मोजायचे तुम्हाला पटकन. पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय, पाच पाच पंचप्राण पंधरा, पंचमहाभूते वीस, तीन गुण आणि मन आणि बुद्धी पंचवीस.
मग हे पंचवीस तत्वाचं शरीर आहे आणि ह्या शरीराला याच्यातला स्थूल देह हा आठ तत्वाचा आहे आणि सूक्ष्म देह हा सतरा तत्वाचा आहे. नीट ऐका, स्थूल देह आठ तत्वाचा आहे ज्ञानोबारायांच्या भाषेत आणि सूक्ष्म देह सतरा तत्वाचा आहे. मग हा जाणारच आहे, हा जाणार आहे. म्हणून मी तुम्हाला पहिलं सांगत होतो, या विश्वात जेवढे संत झाले, आता चाळीस टक्के संत लोकांनी केले, ते संत नाही. पण आता म्हणायची पाळी आली का? आमच्या घरी येतात, उठतात, बसतात, तुमचे घर आमचे पाय, तुमचे पाय आमच्या घराला लागल्यापासून आमचं थोडं बरं झालं. जे जो ज्याचे पाय लागले त्याचं वाटोळं झालंय, याचं थोडं बरं झालं. बरं झालं म्हणजे तुम्ही आमचे आशीर्वाद, तुमच्या आशीर्वादाने तुम्ही आमचे संतचे का? या ह्या लोकांनी पागल कल्पना केल्या, त्याचा काही विषय नाही. या विश्वात जर सगळ्यात कोवळा बाळ कोण असेल तर ज्ञानोबा आहे. विश्वातलं सगळ्यात कोवळं बाळ जर कोण असेल तर फक्त ज्ञानोबा आहे. बाळ सोळाच वर्षाचा आहे पण विश्वाची आई आहे. इथं सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याचा पसायदान पाठ नाही. आता हे सर्व्हिसवाले, हे तुम्ही रिटायर झालो काय म्हणता? आम्ही सेवा, चुकीचा शब्द आहे. तुम्ही सेवानिवृत्त झाले नाही, केले, तुमची अपेक्षा नाही का?
रस्त्यात नका बसू, येणार जाणार रस्ता ना, त्यांना रस्ता पाहिजे.
तुमची गंज आठवा आयोग येईपर्यंत अपेक्षा आहे. तुम्हाला गंज वाटतं कावळा शिवेबोध मी कामालाच राहा, पण तुम्हाला कंपनीने सात वर्षानंतर अठ्ठावन्न वर्षानंतर का ठेवलं नाही? तुमची बौद्धिक पातळी कमी झाली, इंद्रियाची ताकद कमी झाली, तुमची स्मरणशक्ती, तुम्ही उरफाट्या फायली बिलून कंपनी तोट्यात आणू शकता. त्याच्यामुळे हे पैसे घ्या आणि तुमचे तुम्ही घरी जा. आता त्याला तुम्ही काय म्हणले? मी कंपनीतून सेवा, चुकीचं आहे, मला सेवानिवृत्त केलं. झालं झालं काय? तू अजूनही जॉईन होशील परत. झालं ते केलं. हा ते हे तुम्ही कॅमेरा काढून घ्या ते. हा मस्तपैकी खिशात भारी वस्तू बाहेर काढून नाही. त्यांनी बार मला सलाईला बांधले. विठाला विठाला करंट लागला ना, घाबरू नका. करंट लागला का ऐकणार ना, मग सोपं जातं. विश्वातलं सगळ्यात कोवळं बाळ ज्ञानोबा आहे. आता ऐका दुसरं, ए कोवळं बाळ ज्ञानोबा आहे. आणि विश्वातला दुसरा चमत्कार आहे महाराज, ए विश्वातला दुसरा चमत्कार आहे, ज्यांना कोणीच नव्हतं त्यांना ज्ञानोबा.
काय जीवन इथं पखवाद्याला गायकाला लोक विचारून जातात काय खायला. मुलगा असेल तर वांग नको, आग होत असेल तर गव्हात नको, ऍसिडिटी असेल तर मिरची नको. आणि परत ऐका नीट, ए या विश्वातलं सगळ्यात कोवळं बाळ कोण असेल ते ज्ञानोबा आहे. आणि विश्वातला दुसरा चमत्कार आहे, कधी वाटलं वडिलांना आनंद सांगावा तर वडील नाही, कधी वाटलं आईच्या मांडीवर बसावं तर आई नाही, आणि कधी वाटलं आईच्या मांडीवर बसून आईनं डोक्यात हात घालावा ती मांडीच नाही. वाक्य ऐकायचं, ज्यांना बसायलाच मांडी नव्हती त्यांच्या मांडीवर अख्खं जग आहे. याला ज्ञानोबा.